मी वैष्णवी हगवणे बोलते. तुम्ही आता मला ओळखायला लागला असाल. हो, मीच ती वैष्णवी हगवणे जिने आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून आत्महत्या केली. पण मी खरं आत्महत्या केली आहे का, की मला त्या आत्महत्यासाठी कोणी प्रवृत्त केलं गेलं? आज मी तुम्हाला सर्व काही सांगणार आहे. मी आणि शशांक एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. आमच्या दोघांची ओळख झाली. त्यानंतर त्या ओळखीचे रूपांतर प्रेमामध्ये कधी झालं कळलंच नाही. शशांक हगवणे हा राजेंद्र हगवणे यांचा धाकटा मुलगा. राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी पक्षाचे माणूस होते, त्यामुळे रुबाबदार आणि कणखर. पण मी मात्र फक्त शशांकला बघून त्याच्या प्रेमात पडले होते. माझे वडील अनिल साहेबराव कसपटे, आम्हीही तसेच श्रीमंतच, पण राजेंद्र हगवणे यांच्यापेक्षा कमीच. माझ्या वडिलांचं माझ्यावरती जीवापाड प्रेम होतं. जेव्हा मी शशांकबद्दल माझ्या वडिलांना सांगितलं तेव्हा त्यांनी ह्या लग्नाला स्पष्टपणे नकार दिला होता. त्यांचे स्पष्टपणे म्हणणे होते की आपण नेहमी आपल्यासारख्याच कुटुंबासोबत नातेसंबंध जोडायला हवेत, त्यामुळे तू त्या मुलासोबत लग्न करून सुखी हो राहू शकणार नाही असे मला वाटते. परंतु मी मात्र शशांकच्या प्रेमामध्ये जणू वेडीच झाले होते. मला शशांकशिवाय दुसरं कोणीही दिसतच नव्हतं. माझ्या वडिलांनी मात्र माझ्यासाठी दुसरं स्थळ शोधायला सुरुवातही केली होती. तेव्हा तर मी अगदी पळून जाण्याचाही विचार आणि लग्न करण्याचाही विचार केला होता. जेव्हा माझ्या वडिलांनाही हे कळाले तेव्हा मात्र त्यांनी आपल्या घराण्याची अब्रू जाऊ नये म्हणून त्यांनी माझे शशांकसोबत लग्न लावून देण्याचे ठरवले. चोवीस एप्रिल दोन हजार एकवीसला आमचे लग्न झाले. त्या लग्नातही शशांकच्या घरच्यांनी इतकी मागणी केली होती की ऐकून तुम्ही देखील कदाचित चकितच व्हाल. एक्कावन्न तोळे सोने, फॉर्च्युनरसारखी महागडी गाडी, चांदीची भांडी आणि त्यासोबत सुसगावमधील सनी वर्ल्डमध्ये शाही पद्धतीने लग्न लावून दिलं. माझ्या आनंदासाठी माझे आईवडील सारं काही आहे सारं काही करत होती. पण लग्नाच्या अगदी दुसऱ्या दिवशीही छोट्याशा कारणावरून माझ्या सासरच्यांनी भांडण काढले. तेव्हा माझ्या वडिलांनी माझ्या सासरच्यांची माफी मागितली, तेही कारण नसताना. पण आता मात्र हे नेहमीचंच होऊ लागलं. दिवसामागून दिवस जात होते. आमच्या लग्नाला सहा महिने झाले होते. त्यानंतर गौरी गणपतीचे दिवस आले होते. त्यामुळे माझ्या सासूबाईंनी माहेरून चांदीच्या गौरी आण असे सांग मला सांगितले होते. सासूबाईंची ही मागणी जेव्हा मी माझ्या आईला सांगितली तेव्हा आई म्हणाली, आपल्याकडे मातीच्या गौरी घेऊन येतात, बसवतात, मग चांदीच्या कशाला हव्यात? पण तरीही सासूबाईंनी मात्र हट्ट सुरूच ठेवला.
त्यामुळे माझ्या आईवडिलांनी मला चांदीच्या गौरी बनवून दिल्या. खरं तर लग्नात देखील सासरच्यांनी आम्ही राजकारणातील मोठी माणसं आहोत, या समाजात आमची प्रतिष्ठा आहे, मोठमोठे लोक लग्नाला येतील, त्यामुळे लग्न हे मोठ्या पद्धतीने चांगलं झालं पाहिजे, हुंडा जास्त मिळाला पाहिजे, लग्नात मुलाला तुमच्याकडून मोठी गाडी देखील मिळाली पाहिजे, मोठमोठे नेते आमच्या लग्नाला येतील, म्हणून मोठ्या धूमधडाक्यात लग्न व्हायला हवं. कुठेतरी हे सगळं माझ्या वडिलांना पटत नव्हतं, परंतु माझ्या चेहऱ्यावरील आनंद बघून त्यांनी सारं काही केलं होतं. आता तर ते माझ्या सासरच्या लोकांच्या सगळ्या अटी एकामागोमाग एक मान्य करत होते. परंतु आता नवरा सोडून घरातील सासू सासरे यांच्या वागण्यात थोडा थोडा बदल मला जाणवायला लागला होता. या सर्वांमध्ये सगळ्यात जास्त त्रासदायक होती ती माझी नणंद करिश्मा. ती तर नणंद या नावाला जणू काळीमाच होत आहे. तिला तिच्या वहिनीचं चांगलं राहिलेलं पटतच नव्हतं. ती सतत माझ्या सासूबाईंना चुगल्या लावायचं काम करत असे. जर माझ्यासोबत माझी सासू चांगले बोलली किंवा मला एखादी साडी जरी आणली तरी तिला ती आवडत नसे. ती लगेचच भांडायला सुरुवात करत असे. पण ती देखील एक मुलगी आहे हे मात्र ती कदाचित विसरतच होती. एक स्त्रीच स्त्रीचं स्त्रीचीच शत्रू कशी असू शकते बरं? हा प्रश्न मला नेहमी पडत असे. करिश्मा माझी नणंद असून देखील ती मला शारीरिक आणि मानसिक देखील खूप त्रास देत असे. ती जुन्या लोकांची म्हण आहे ना, ज्या घरात नंदेचा वास तिथे घराचा नाश, अशी नणंद कोणालाही भेटू नये अशीच मी देवाच्या चरणी प्रार्थना करेल. आता शशांक चतुर माझ्या वडिलांकडे एक एक मागण्या वाढतच चालल्या होत्या. तो कधी लाख रुपयात तर कधी दोन लाख रुपये असा सतत माझ्या मागे लागत असे. तर कधी ब्रँडेड दीड लाखाचं घड्याळ नवऱ्यासाठी, कधी महागडा गॉगल तर कधी दोन लाखांचा फोन. त्याच्या मागण्या हळूहळू वाढतच होत्या, पण माझ्यासाठी आई वडील त्या सर्व पूर्ण करत होते. सततच्या या त्रासामुळे आता माझी मानसिक स्थिती देखील ढासळू लागली होती. माझी घुसमट होत होती. मी आता माहेरी नवऱ्याबद्दल, सासरच्या लोकांबद्दल सांगू लागले होते. ते लोक मला त्रास देतात असे मी म्हणू लागले होते. माझ्या मामाला मी एकदा सांगितलं, मामा, शशांकसोबतचा माझा निर्णय चुकीचा होता, पण आता काहीही हातात राहिलं नव्हतं. एकतर मी प्रेमविवाह केला होता, त्या सासरची मंडळी मला असा त्रास देत होती. काय करावे हे कळतच नव्हतं. त्यातच आमच्या लग्नाला एक वर्ष झाले. मला दिवस गेले. मी आनंदाने ही गोष्ट शशांकला सांगितली, परंतु शशांकनं माझ्या चारित्र्यावरती त्याच्या बहिणीचं ऐकून संशय घेतला. हे मूल माझं नाही असं तो मला म्हणू लागला. आता मात्र मला काय करावं ते समजेना.
आपण ज्या नवऱ्यावरती विश्वास ठेवून या घरात आलो होतो तोच नवरा आपल्या चारित्र्यावर संशय घेत होता. या गोष्टीचा मला खूप मोठा धक्का बसला. गरोदरपणामध्ये माझी नणंद आणि माझी सासू माझ्या तोंडावर ती थुंकत होते. खूप विचार करून त्या दिवशी विष घेऊ पिऊन मी स्वतःला संपवण्याचा निर्णय घेतला. पण शशांकने जेव्हा मला असे पाहिले तेव्हा त्याने घाईतच आपल्या बहिणीला घेत मला हॉस्पिटलमध्ये दाखल केले. मी त्या दिवशी वाचली. तेव्हा शशांक व त्याची बहीण घरी निघून गेले. तुमची मुलगी तुम्हालाच राहू द्या, आम्हाला नांदवायची नाही, असे माझ्या आई वडिलांना सांगितले गेले. मी आपल्या आईवडिलांसोबत माहेरी आली आणि माझ्या वडिलांना म्हणू लागली, माझी चूक झाली की मी त्याच्यासोबत लग्न केलं. मी आता परत जाणार नाही. परंतु मी गरोदर होती. माझ्या वडिलांना माझा संसार वाचवायचा होता. आपण त्यांच्या मागण्या पूर्ण केल्या. इतकं मोठं लग्न झालं आणि मुलगी जर अशी घरी राहिली तर नातेवाईकांमध्ये आपली इज्जत जाईल, आपली सगळी अब्रू धुळीला लागेल, भावबंदकीमध्ये प्रतिष्ठा कमी होईल, आपल्या मुलीचा पुढे कसं होईल म्हणून वडिलांनी मला समजावलं. आता तू गरोदर आहेस, बाळ झाल्यावर ते लोक नक्कीच बदलतील असे विचार करून स्वतःला कष्ट देऊ नकोस. शशांक तुझ्यावर प्रेम करतो असे समजावून वडिलांनी मला परत सासरी पाठवले. माझ्या सासू, नणंद आणि नवऱ्याची पाय पकडले. माझ्या वडिलांनी माझ्या मुलीला समजून घ्या, तिला इतकं कळत नाही म्हणून सांगितले. त्यांची माफी मागितली. परत धुमधडाक्यात डोहाळे जेवण केलं झालं. त्यांच्याकडून होईल ते सगळं त्यांनी माझ्यासाठी केलं. नऊ महिन्यानंतर मी एका मुलाला जन्म दिला. बाळ झाल्यावर एखादा महिना वातावरण चांगलं होतं. सासू लाड करायला लागली. लगेच सासूचे कान माझी नणंद भरू लागली. इतके लाड करून तिला डोक्यावर बसू नका असे म्हणायला लागली. मी सगळ्यांचा त्रास सहन करत होती. माझ्या घरात तीन मोलकरीण होत्या, तरी माझी सासू मला काम करायला सांगत असे. एक खूप महत्त्वाची गोष्ट इथे नोंदवावीशी वाटते, ती म्हणजे एक वर्ष माझ्या लग्नाला झालं होतं, पण तरीही माझ्या नवऱ्याने मला माझ्या जावेसोबत बोलू दिलं नव्हतं. माझ्या भावाची बायको चांगली नाही, ती भांडखोर आहे असं तो म्हणत असे. शशांकने मला तिच्यापासून दूर ठेवले होते आणि मी सुद्धा जावेला लग्नानंतर कधीच भेटली नव्हती की बोलली बी नव्हती. आता मात्र मला आपल्या जावेचा त्रास काय असेल हे समजू लागले होते. माझ्यासारखाच त्रास या लोकांनी तिला दिला होता. ती आता या ती आता पोलिसांना सांगते आहे, तिला देखील माझ्या सासरच्यांनी असेच त्रास दिले होते. एकदा तर काहीतरी भांडणामध्ये तिला माझ्या सासऱ्याने आणि नवऱ्याने मारहाण देखील केली होती. तिने या लोकांविषयी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देखील नोंदवण्याचा प्रयत्न केला होता, पण या लोकांच्या राजकीय दबावामुळे तिची तक्रार पोलिसांनी घेतली नाही. आपापसात मिटवून घ्या असे सांगून परत पाठवण्यात आले होते. म्हणून ती या लोकांपासून दूर राहते हे मला आत्ता समजले. या अगोदर देखील जर मी या विषयावरती शशांकशी बोलायला गेले तर तो नेहमी मला दमदाटी करत असे, शिवाय मारहाण देखील करत असे. तो फक्त मला माहेरून पैसे आणायला सांगत असे आणि मी सुद्धा नवऱ्याने सांगितल्याप्रमाणे माहेरून पैसे आणत असे. माझे वडीलसुद्धा मुलीला त्रास नको म्हणून मी जे मागीन ते मला देत असत. त्यांची फक्त एकच इच्छा होती की आपल्या मुलीचा संसार सुखाचा होताना पाहायचा. हळूहळू माझं बाळ सहा महिन्यांचं झालं, पण माझा हा त्रास मात्र काही कमी होत नव्हता. बाळाकडे पाहून मी सारं काही सहन करत होते. आज नाही तर उद्या ही परिस्थिती बदलेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल ही एकच आशा मनाची बाळगून होते. बाळाकडे पाहून मी जगत होते. परंतु माझी नणंद, सासू मला खूप त्रास देत होते. आमच्या घरातून निघून जा, आम्ही आमच्या बाळाला सांभाळतो असे म्हणत होत्या आणि त्यांची साथ शशांक देखील देत होता. चारित्र्यावरती वारंवार संशय घेत होता. मी सगळ्या गोष्टींना कंटाळून शेवटी वडिलांना सांगितले होते, मला आता इथे राहायचे नाही. त्यांनाही माझे होणारे हाल दिसत होते, त्यामुळे त्यांनी देखील आपण यातून काहीतरी मार्ग काढू असे मला सांगितले होते. पण त्याचवेळी शशांकने माझ्या वडिलांना दोन कोटी रुपये द्या, मला फ्लॅट घ्यायचा आहे असे सांगितले. तेव्हा माझ्या वडिलांनी त्याला आता माझ्याकडे पैसे इतके नाहीत असे सांगितले. शशांक तिथून रागातच निघून गेला आणि या गोष्टीचा राग तो माझ्यावरती काढू लागला. मला रोज मारू लागला. मला रडू येत होते की मी माझ्या मैत्रिणीला फोन करून मी खूप मोठी चूक केली आहे हे सांगत होते. जर मी माझ्या वडिलांचं ऐकलं असतं आणि त्यांनी सांगितलेल्या जागेवर मी लग्न केलं असतं तर आज कदाचित माझे हाल झाले नसते असे मला आता सारखे वाटू लागले होते. म्हणत होती, मोठ्यांचं ऐकून दुसरीकडे लग्न केलं. माझ्या चुलत भावाचे लग्न होते तेव्हा शशांकला त्यांनी कपडे आणि अर्ध्या तोळ्याची अंगठी दिली. तो दिवस माझ्यासाठी जणू काळच बनून आला होता. मी स्वतःला संपवले असे माझ्या आईवडिलांना कळविण्यात आले. माझ्या आईवडिलांना नव्हे तर माझ्या चुलत भावाला सांगण्यात आले होते. माझे आईवडील, नातेवाईक तसेच दवाखान्यात आले, पण मी मात्र तिथे निश्चितपणे पडलेले होते. माझ्या आईवडिलांनी डॉक्टरांकडे माझ्या तब्येतीविषयी विचारणा केली तेव्हा डॉक्टरांनी सांगित त्यांना जे सांगितलं ते ऐकून ते कोसळलेच, कारण माझा श्वास थांबला होता. तेव्हा माझ्या वडिलांना माझ्या अंगावर मारलेले निशाण दिसले, जखमा दिसल्या, डोक्याला मारलेले दिसले आणि आपल्या मुलीने गळफास घेतला नसून तिचा या हगवणे परिवाराने खून केल्याचा आरोप माझ्या वडिलांनी लावला.
सासरच्या लोकांनी हुंड्यासाठी तिचा छळ केला आणि त्यामुळे मुलीचा जीव गेला असा आरोप माझ्या वडिलांनी केला. बी जे हॉस्पिटलने दिलेल्या अहवालानुसार माझा मृत्यू गळ्याजवळ झालेल्या फासाने झाला होता. माझ्या मृतदेहावरती धारदार वस्तूने वार केलेल्या खूप साऱ्या जखमा देखील आढळून आल्या. हे सगळं बघून माझ्या वडिलांनी माझा नवरा शशांकवरती मुलीचा खून केल्याचा आरोप लावला आणि सगळ्या चौकशीत पोलिसांनी माझी नणंद, सासू, नवरा यांना अटक केली, परंतु माझे सासरे फरार झाले होते. सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी ही घटना घडली. ह्या सगळ्यांच्या त्रासाला कंटाळून अखेर मी देवाकडे गेली, परंतु माझं नऊ महिन्याचं बाळ या हगवणे कुटुंबांना तिच्या माहेरी न देता तिसऱ्याच व्यक्तीकडे दिलं होतं. परंतु आम्हीच आमच्या मुलीला त्या लोकांचा त्रास सहन करून दिला, तिला समजावले, नांदायला पाठवले आणि याचाच फायदा या लोकांनी घेतला. त्यांनी जे मागितलं ते आम्ही लोक त्या लोकांना वेळेवर दिलं आणि म्हणूनच त्यांनी आमच्या मुलीला संपवलं. परंतु आता आमच्या मुलीला मुलगा आमच्या मुलीचा मुलगा आमच्याकडे राहावा याचा सांभाळ मी करू असे रडून रडून माझे वडील म्हणत आहेत. माझे बाळ कुठे आहे याचा तपास लागत नव्हता. माझ्या मृत्यूनंतर माझे नऊ महिन्याचे बाळ निलेश चव्हाण या व्यक्तीकडे माझ्या सासऱ्यांनी सोपवले होते, जे आता सुखरूपपणे माझ्या आईवडिलांकडे सोपवण्यात आले आहे. आपली लेक जणू आपल्याकडे परत आली असा आनंद माझ्या आईवडिलांच्या चेहऱ्यावर दिसत आहे. पण मला एक प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. कोणती आई अशी आहे की जे आपल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून स्वतः आत्महत्या करेन? सासरची माणसं ही वयाला असताना ती आपल्या बाळाला त्यांच्याकडे सोपवून स्वतःही जग सोडून जाईल का? माझ्या जाऊबाईंनी वेळेवरती निर्णय घेऊन त्या बाजूला झाल्या म्हणून त्या आज सुरक्षित आहेत. त्यांचा नवरा त्यांच्या बाजूने होता म्हणून त्या हे सर्व काही करू शकल्या. पण माझ्याकडे तर हा पर्याय नव्हता. माझा नवरा शशांक हा तर बहीण आणि आईवडील यांच्या म्हणण्यानुसार वागत होता. आज जर तो माझ्या बाजूने असता तर मीही आज माझ्या मुलासोबत असते. त्यांना जन्मठेपेची शिक्षा व्हावी असा पूर्ण महाराष्ट्र म्हणत आहे, परंतु त्यांना शिक्षा होईल का की नेहमीप्रमाणे ही केसही दाबली जाईल? आजच्या विज्ञान युगातही हुंडा मुलीचा जीव घेतो आहे, त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकेल? आज माझ्यासोबत जे झालं ते इतरांसोबत होऊ नये असे मला वाटत आहे. मला एकच सांगावेसे वाटते की मुलींनी आपल्या आईवडिलांचे म्हणणे मानले पाहिजे.
कारण आपण घेतलेले सर्वच निर्णय योग्य असतात असे नाही. आज माझ्या चुकीच्या माझ्या एका चुकीच्या निर्णयामुळे मला माझा जीव गमवावा लागला, तेही माझ्या तानुल्या नऊ महिन्याच्या बाळाला सोडून. पैसेवाला जावई भेटला म्हणून बाप सर्व गावाला सांगत होता, पण एक वर्ष होऊन पण मुलीच्या चेहऱ्यावर आनंद काही दिसत नव्हता. कटू आहे पण सत्य आहे. मुलीला मिळणारा तिचा साथीदार हा खूप पैसेवाला आहे म्हणून तो तिला सुखात ठेवेल असे नाही. आपण जे समजतो ते मात्र माझ्या या प्रकरणामुळे तुम्हाला आता कळलेच असेल की किती चुकीचं आहे. मुलीच्या सासरची माणसं पैशाने श्रीमंत नसली तरी चालतील, पण मनानं मात्र श्रीमंत असली पाहिजे, तेव्हाच त्यांचा संसार सुखाचा होत असतो. ही गोष्ट आता मला कळली आहे. मी तीच मी तुम्हाला देखील सांगत आहे. दुसरी गोष्ट, जर प्रेमविवाह करत असाल तर हुंडा अजिबात देऊ नका. सासरच्या माणसांना चटक लागली की ते पिच्छा सोडणार नाहीत. सर्व आरोपींना कठोरातील कठोर शिक्षा झाली पाहिजे असे तर आता सर्वच म्हणत आहेत, पण त्यांना शिक्षा अस अशी असली पाहिजे की त्या शिक्षेला ऐकून पाहूनच पुढील कोणताही सासरा कोणतेही सासर सुनेला असा त्रास देणार नाही. सासरच्या माणसांनी हा विचार नेहमी करावा की आज तुम्ही एखाद्याच्या मुलीला तुमची सून म्हणून त्रास देत आहात, पण उद्या तुमची मुलगी देखील दुसऱ्याच्याच घरामध्ये सून बनून जाणार आहे. देवाच्या न्यायालयात तर या अशा नराधमांना शिक्षा मिळणारच आहे, पण या जनतेच्या न्यायालयात देखील त्यांना शिक्षा मिळावी अशी मी अपेक्षा करते. आज माझ्या बाळाकडे पाहण्यासाठी माझे आई वडील, माझे नातेवाईक आहेत, पण माझं लेकरू एका आईच्या मायेपासून मात्र कायमचंच पोरकं झालं आहे. देवा, अशा नराधम लोकांना तू या पृथ्वीवर ती कशाला जन्माला घालतोस? त्यांना देखील कठोरात कठोरातमधील कठोर शिक्षा दे. आज माझी लेकरू माझ्या विना तडफडत आहे, आई आई म्हणून साद घालत आहे, पण मी मात्र या त्याच्या या हाकेला ओ देऊ शकत नाही. उद्या राजकीय दबावाखाली ही केस बंद करू नका. मला न्याय मिळवून द्या. माझ्या आईवडिलांच्या मागे उभे राहा. उद्या माझ्यासारखेच तुमची मुलगी, तुमची बहीण वैष्णवी हगवणे किंवा अक्षता म्हात्रे होता कामा नये, याचा विचार आता तुम्हालाच करायचा आहे. या नराधमांना काय शिक्षा झाली पाहिजे असे तुम्हाला वाटते? तुमच्या प्रतिक्रिया नक्की नोंदवा. अशा घटना ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. ही सर्व माहिती प्रसारमाध्यमामधून घेतली आहे. धन्यवाद.